तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या.
आंदोलन अंकुश आरोपावर विरोधावर ठाम, दत्तची निवडणूक लागणार. श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आंदोलन अंकुशने रणशिंग फुंकले आहे. आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजीराव चुडमुंगे यांनी दत्त बचाव पॅनलची घोषणा केली आहे. दत्तच्या विश्वस्तांवर वेगवेगळे आरोप करून सोशल मीडियाच्या माध्यमातून सभासदांशी संपर्क साधण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. गत पंचवार्षिक निवडणुकीत आंदोलन अंकुशला शिरोळचे नेते पृथ्वीराज सिंह यादव यांची सोबत होती. मात्र आंदोलन अंकुश यावेळी स्वबळावर नशीब आजमावत आहे. सभासद आपल्या सोबत असल्याचा दावा आंदोलन अंकुश करीत आहे. आंदोलन अंकुश विविध आरोपांवर आणि विरोधी भूमिकेवर ठाम असल्याने दत्तची निवडणूक लागणार असे वर्तविले जात आहे. Rayat Sarathi वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.
दिवसामध्ये आपल्या कारखान्याचे जे सत्ताधारी चेअरमन आहेत ते गावागावात जाऊन जोर बैठका काढत आहेत आणि त्या प्रत्येक बैठकीमध्ये त्यांचे जे बगलबच्चे लाभार्थी सभासद आहेत ते बिनविरोधाची तिथं मागणी करत आहेत. खरं तर मागच्या पाच वर्षामध्ये ह्या सत्ताधाऱ्यांचा कारभार बघितला तर अगदी भ्रष्ट आहे, कारखान्याला रसातळाला नेणार आहे आणि सगळा सभासद वर्ग ह्या सत्ताधाऱ्यांच्यावर चिडून आहे. आणि कारखाना हा वाचवण्यासाठी आम्ही निवडणूक लढवत आहे आणि जर बिनविरोध झाली तर पुढच्या पाच वर्षामध्ये अगदी हा कारखाना रसातळाला ही लोकं नेतील ह्या भीतीनं आणि या सभासदांचं आणि कारखान्याचं हित डोळ्यासमोर ठेवून आम्ही निवडणूक ही लढवणार आहे. आणि आम्हाला या सीमा भागातून असेल किंवा आपल्या तालुक्यातल्या मोठ्या मोठ्या गावातील सभासदांनी उत्स्फूर्तपणे पुढे येऊन आम्ही उमेदवारी तयार करायला तयार आहे आणि तुम्ही मोठं चांगलं पॅनल करा आणि या सत्ताधाऱ्यांना प्रबळ असं पॅनल पर्याय द्या अशी सभासदातून सगळ्या मागणी आहे. आणि आपल्या खुर्च्या जाऊ नयेत या भीतीनं ही सगळी बिनविरोधाची चर्चा करतात. या चर्चेमध्ये अजिबात तथ्य नसून ह्या कारखान्याला वाचवण्यासाठी ही निवडणूक अटळ आहे.